नमस्कार मित्रांनो, मी MKkokankr थेट स्वर्गनगरी कोकणातून तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे मुचकुंदी नदीकाठी, म्हणजे आमच्या गावामध्ये जी नदी आहे त्यापाशी आलो आहे. तुम्हाला खेकडे कसे पकडतो, मी दिवाळीमध्ये खूप दिवस झाले दिवाळीमध्ये एक व्हिडिओ केला होता, तो तुम्ही बघितला का मला माहीत नाही. नाही बघितला असेल तर माझ्या MKkokankr YouTube चॅनलमध्ये तो व्हिडिओ जाऊन बघा. काही लोकांना तो व्हिडिओ भेटला नसेल. आज पुन्हा एकदा मी तो व्हिडिओ करण्यासाठी आलो खेकडे पकडताना, तो पण कोंबडीच्या आतडीने. आता मी कसे पकडतो ते तुम्ही बघून घ्या. चला आपल्या स्पॉटवर जाऊया. मित्रांनो, मी आपल्या स्पॉटवर आलो आहे. हे आहे आपलं खाजण. इथे आपण जाळे टाकणार आहोत, मतलब हे टाकणार आहोत, पगोल्या टाकणार आहोत. काही ठिकाणी पड बोलतात, आमच्याकडे पड बोलतात, पण काय काही ठिकाणी पगोल्या बोलतात. आता बघूया आपण किती दोन वाजेपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. बघू आपल्याला किती खेकडे भेटतात. चला तर मित्रांनो, आधी आतडी बांधून घेऊया, नंतर तुम्हाला दाखवतो पगोल्या मी कुठे टाकणार आहे आणि कशा टाकणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण आता ह्यांना आतडी बांधली आहे, आता ह्यांना खाली टाकून देऊया. हा बांध आहे, बांधाच्या खाली खाली आपण टाकायचे आता यांना. टाकून झालं प हे देवा मित्रांनो, तुम्हाला दिसतंय काय माहीत नाही, मासे आहेत तिथे. चला मासे पुन्हा पुन्हा एकदा दिसतील, दाखव तुम्हाला. आधी आपण ह्यांना टाकून देऊया खाली. बघू शकता मित्रांनो, इकडे माड पण आहेत आणि हे माड हातात लावले त्याच्यामध्ये काय माड धरलेत नाही, पण याच्यावरती खूप नारळ आहेत. मित्रांनो, मी प पहिली पगोल टाकत आहे.
मित्रांनो, पहिली पगोली आपली टाकून झाले. ह्या दोन पगोल्या पुढे टाकत आहे. मित्रांनो, तिकडं मी दोन पगोले टाकले, आता ह्या दोन पगोले उरले आहेत. एक इथे टाकायचे आणि एक पुढे टाकायचे. आणि पंधरा मिनिटांनी आपल्याला बघायचं आहे किती खेकडे भेटतात ते. पंधरा वीस मिनिटं आपण थांबायचं आहे आता. मित्रांनो, बघू शकता एका पगोल्यामध्ये दोन खेकडे आलेत, छोटे छोटे आहेत, तीन आलेत. आता एकीला पकडायचं की तिघींना पकडायचं समजत नाही. बघू शकता कशी खाते ती. बघा, दिसते काय माहीत नाही मला. बघा, आतली घेऊन गेली. एक तिकडे पुढे गेली ती झाडाखाली. बघू शकता मित्रांनो, आपण पहिले कुर्ले भेटले, पण ते छोटे आहे. छोटे म्हणजे मीडियम आहे. बघू शकता ती जाण्याचा प्रयत्न करते, लेकिन मी त्याच्यावरती जाळ टाकला आहे. बघा डेंगे गरम कशी. चला मी याला जरा पकडतो.
मित्रांनो, कुर्ले नाही, लेकिन फक्त मासा आला बघा. मला वाटलं कुर्ले, त्याच्यात मासा नाही. एक पुढे आहे, त्याच्यामध्ये बघूया. मित्रांनो, याच्यामध्ये कुर्ले बघूया आपल्याला वरती येते कधी पकडून पकडून. बघू शकता मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे दुसरी कुर्ली मिळली आहे. चला ते त्याला पकडूया. मला पण माहिती नव्हता एव- एवढा मोठा खेकडा मला मिळेल आणि मला माहिती नव्हता हा जाळ्यामध्ये खेकडा मी अशीच उ- उचलली होती आणि बघू शकता मला केवढा मोठा खेकडा मिळाला आहे. मी एक तुम्हाला गोष्ट दाखवते. हा आहे आमच्या खात्यातील खेकडा. बघून घे मित्रांनो, दोन्ही डेंगे तसेच आहेत. मी त्याला खुटलं नाही काय, हाताने पकडलं पुरा. मित्रांनो, बघू शकता इथे आपण पगोल टाकले. ह्या पगोलीमध्ये फक्त आपल्याला एकदाच कुर्ली भेटली आहे आणि आतापर्यंत आपल्याला किती खेकडे भेटले बघायचे का तुम्हाला? बघू शकता मित्रांनो, आपल्याला किती खेकडे भेटलेत. मोठे मोठे सर्व बघा, मोठे मोठे सर्व खेकडे आहेत आपल्याला मिळालेले. आणि तुम्हाला आता एक प्रश्न पडला असेल, एवढे खेकडे कधी पकडले? मित्रांनो, मी एकटा नसल्यामुळे मला मोबाईल हँडल नाही करता येत, त्याच्यामुळे मी कॅमेरा बंद करून ठेवला होता. त्याच्यामुळे मी प्रत्येक खेकडा काय तुम्हाला दाखवू शकत नाही. पहिला फर्स्टवाला खेकडा फक्त तुम्हाला दाखवला मी. आणि हे बघा, नारळाची बाग कशी दिसते बघा. चला मित्रांनो, आपण पुढे दोन जो पगोले टाकलेत ना, त्याच्यामध्ये आतापर्यंत मी तीन खेकडे पकडलेत दोन पगोल्यामध्ये, बाकीच्या मागे पकडले दोन ह्याच्यामध्ये. मित्रांनो, सकाळी आलो तेव्हा पाणी किती होतं आणि आता किती भरलेत बघा.
मित्रांनो काय नाही, बघू शकता तुम्ही काय आपल्याला मिळालं नाही. जी फुले टाकली होती त्याच्यामध्ये आपल्याला काय मिळालं नाही. तर आपण पुन्हा एकदा मागे जाऊया आता. बघा मित्रांनो, मी आता कसे खेकडे पकडतो. जर ह्याच्यामध्ये तुमचं बोट गेलं ना पूर्ण त्यामध्ये बघा, तर त्याच्यामध्ये नाही अडकलं त्याच्यामध्ये तुम्हाला करतोय. बघू शकता मित्रांनो केवढी खेकडे आहे बघा, मीडियम साईजचा आहे. मित्रांनो बघा केवढा मोठा खेकडा आहे बघा, भरपूर जुना दिसतोय बघा. त्याचे डेंगे बघा केवढे मोठे आहेत बघा. मित्रांनो आतापर्यंत मी सारे खूप सारे खेकडे पकडले. आता मी घरी जात आहे. त्याच्या आधी आपण जे पकडून टाकले ना ते काढू ब-, बघूया लास्ट लास्टला आपल्याला किती काय मिळतंय ते बघूया. मिल एक दोन मिळालं तर चांगली गोष्ट आहे, त्याच्यात त्याच्यामध्ये भर होईल, बरोबर ना मित्रांनो.
मित्रांनो, मी सर्व जाळी वरती काढले, पण आपल्याला शेवटच्या याच्यामध्ये काही मिळालं नाही. आता मी घरी जाते. बघू शकता मित्रांनो, मी सर्व बघू शकता मित्रांनो किती आपल्याला खेकडे मिळलेत. मी सर्व जाळी एकटे गेले. मी आता घरी जाते. जर तुम्ही चॅनल नवीन असाल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.